नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सकाळच्या शेतकऱ्यांसाठी पंचवीस महत्त्वाच्या ताज्या ठळक बातम्या आणि मुख्यमंत्री माझी भाऊ लाडकी योजना महाराष्ट्र शासनाचा काल रात्री उशिरा जी आर आला आहे. आता मुलांना देखील म्हणजेच की लाडका भाऊ यांना देखील दहा हजार रुपये मिळणार. नियम अटी याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा. गेल्या वर्षी पर्जन्यमान कमी झाले होते, त्यामुळे खरीप हंगामाला फटका बसला होता. यासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत तीन लाख एकोणचाळीस हजार शेतकऱ्यांना एकशे अडतीस कोटी रुपयांची भरपाई मिळाली आहे आणि ही रक्कम संबंधितांच्या बँक खात्यावरही वर्ग झाली आहेत. गेल्या चार वर्षातील सर्वाधिक भरपाई आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना खरीप हंगामाच्या पेरणीसाठी मोठा दिलासा मिळालेला आहे. ही अपडेट आहे सांगली जिल्ह्यातील. तुमच्या जिल्ह्यातील अपडेट देखील व्हिडिओमध्ये आहे. दोन हजार तेवीसमधील दुष्काळामुळे बाधित झालेल्या पाच लाख एकोणवीस हजार आठशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना सहाशे एकोणनव्वद कोटी रुपयांचे अनुदान मंजूर करण्यात आले आहेत. हे अनुदान महसूल व वन विभागांकडून एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मंजूर झाले होते. तथापि काही शेतकऱ्यांनी अद्यापही ई के वाय सी पूर्ण केले नसल्याने त्यांना अनुदान मिळू शकले नाही. अशा शेतकऱ्यांना दहा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत आपली कागदपत्रे जमा करण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनाने केले आहे. अनुदान न मिळालेल्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांना अद्याप अनुदान मिळाले नाही त्यांनी दहा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत म्हणजेच की आजच्या तारखेपर्यंत तलाठी कार्यालय किंवा तहसील कार्यालयाशी संपर्क साधावा आणि आवश्यक ती कागदपत्रे जमा करावीत. त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा होईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळलेल्या संजय गांधी निराधार अनुदान व इतर सामाजिक अर्थसहाय्य योजनेअंतर्गत दरमहा एक हजार पाचशे रुपये लाभ मिळत असलेल्या राज्यातील सत्तावीस लाख विधवा महिला दिव्यांगांना वगळण्याचा निर्णय मागे घ्यावा, अन्यथा सर्व निराधार पेन्शनांची रक्कम ही तीन हजार रुपये करण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना रावेर तालुका प्रमुख संदीप सिंग राजपूत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मागणी केली आहे. शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी बातमी म्हणजेच की यापुढे शेतकऱ्यांना सहा हजार रुपयांऐवजी आठ हजार रुपये मिळणार. केंद्रीय अर्थसंकल्पात होणार घोषणा. म्हणजेच की केंद्र सरकार सत्तेत आल्यानंतर लवकरच यावर्षीचा अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. अशातच केंद्रीय संसदीय कामकाज मंत्री किरण रिजिजू यांनी शनिवारी म्हणजेच की सहा तारखेला एक्स या समाज माध्यमांवर पोस्ट करत तेवीस जुलै रोजी अर्थसंकल्प सादर होणार असल्याचे अधिकृतरित्या जाहीर केले आहे.
अशातच आता देशातील शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठीच्या पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेच्या रकमेत वाढ केली जाणार असल्याचे सांगितले जात आहे. ही योजना आहे पी एम किसान योजना. यापुढे शेतकऱ्यांना सहा हजार रुपयांऐवजी आठ हजार रुपये मिळणार. केंद्रीय अर्थसंकल्पात याची मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे. एक रुपयात पीक विमा योजनेअंतर्गत पाच लाख शहाऐंशी हजार शेतकऱ्यांना आठशे त्रेपन्न कोटी रुपयांची भरपाई मिळणे अपेक्षित आहे. येत्या पंधरा दिवसात इन्शुरन्स कंपनीकडून शेतकऱ्यांना ही मदत मिळेल अशी ग्वाही पालकमंत्री दादा भुसे यांनी दिली आहे. एक सप्टेंबर दोन हजार तेवीसच्या बैठकीत महिनाभरात पीक विमा धारक शेतकऱ्यांच्या खात्यावर विमा नुकसान भरपाईचे पंचवीस टक्के आगाऊ रक्कम जमा करावी असे आदेश ओरिएंटल इन्शुरन्स कंपनींना दिले होते. त्यानंतर कंपनीने एकोणऐंशी कोटी रुपये दिले, पण पीक कापणी प्रयोगानंतर पात्र ठरलेल्या पाच लाख शहाऐंशी हजार शेतकऱ्यांना जवळपास आठशे त्रेपन्न कोटी रुपये अद्यापही कंपनीला दिलेले नाहीत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, येत्या पंधरा दिवसात आता या शेतकऱ्यांच्या खात्यात देखील अनुदान जमा होतील. अपडेट आहे नाशिक जिल्ह्यातील. तुमच्या जिल्ह्यातील अपडेट पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा जिल्हा तुम्ही आम्हाला खाली नक्कीच कमेंट करा. नुकसानग्रस्तांना सरकारी मदत तात्काळ देण्यात यावी. नारायण राणे यांची पूरग्रस्त भागांना भेट, जिल्हा प्रशासनाला दिल्या आहेत सूचना. पूर परिस्थितीची पाहणी केली, जास्तीचे नुकसान भरपाई देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात येणार. राज्य शासनाने लेक लाडकी ही योजना सुरू केली आणि या योजनेअंतर्गत मुलीच्या जन्मापासून ते अठरा वर्षांच्या झाल्यानंतरपर्यंत एकूण एक लाख एक हजार रुपये एवढी रक्कम मिळणार. आणि या योजनेअंतर्गत जिल्ह्यात आजवर तीन हजाराहून अधिक पालकांनी महिला व बाल कल्याण विभागाकडे अर्ज सादर केले असून पहिल्या हप्त्यांची अर्थात पाच हजारांची रक्कमही तीनशे अठरा जणींच्या खात्यावर जमा झाली आहे. तर सहाशे लेकींच्या खात्यावर पहिला हप्ता जमा करण्याची प्रक्रिया ही अंतिम टप्प्यात आहे. लवकरच त्यांच्या अकाउंटमध्ये देखील हे पाच हजार रुपये जमा होतील. गेल्या वर्षीच्या पीक विम्याची नुकसान भरपाई येत्या पंधरा दिवसात द्या, अन्यथा तीव्र आंदोलन करणार असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. म्हणजेच की येत्या पंधरा दिवसात पीक विमा नुकसान भरपाई शेतकऱ्यांना देण्यात यावी, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. मुलींना व्यावसायिक शिक्षण मोफत देण्याच्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात आली आहे. राज्यातील शासकीय महाविद्यालय, शासकीय अनुदानित अशासकीय महाविद्यालय, अंशतः अनुदानित व कायम अनुदानित, विना अनुदानित महाविद्यालय, तंत्रनिकेतने, सार्वजनिक विद्यापीठे, शासकीय अभिमत विद्यापीठे यामध्ये खाजगी अभिमत विद्यापीठे, स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठे वगळून व सार्वजनिक विद्यापीठांतर्गत येणाऱ्या उपकेंद्रांमधील मान्यताप्राप्त व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या मुलींना शिक्षण आणि परीक्षा शुल्कात शंभर टक्के सूट देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. लाडक्या बहिणीला राशन दुकानातून साडी वाटपास सुरुवात झाली आहे. आचारसंहिता संपल्याने होणार मोफत वाटप सुरू. राहिलेल्या सर्व महिलांना मोफत साडी वाटप सुरू होणार. अखेर पांढरे सोने काढले घराबाहेर, भाव तर वाढलेच नाही, उलट घटले. सध्या कापसाला सात हजार सहाशे चाळीस तर सोयाबीनला सरासरी चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल भाव आहे. ऊर्जा विभागाच्या आधिपत्याखालील असलेल्या महावितरण, महानिर्मिती आणि महापारेषण या वीज कंपन्यातील अधिकारी आणि कर्मचारी यांच्या मूळ वेतनात एकोणवीस टक्के आणि सर्व भत्त्यांमध्ये पंचवीस टक्के वाढ देण्यात येत असल्याची माहिती उपमुख्यमंत्री आणि ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अशी माहिती दिली आहे. राज्याचे शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांची मोठी घोषणा. ऑगस्टमध्ये दहा हजार शिक्षकांची भरती करणार. झेडपीतील साडेतीन हजार तर खाजगी शाळांमधील साडेसहा हजार पदांचा यामध्ये समावेश आहे. मुख्यमंत्री माझा भाऊ लाडकी योजना महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे आणि याचे स्वरूप आणि योजना तुम्ही या ठिकाणी बघू शकतात. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीस मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा अतिशय महत्त्वाचा जी आर नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच की काल रात्री उशिरा आला आहे आणि हा जी आर खूप मोठा आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्रस्तावना आणि महाराष्ट्र शासनाचा निर्णय, आता यामध्ये काही अटी व नियम आहेत याची संपूर्ण माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि तुम्हाला जर ही अपडेट आणि हा महाराष्ट्र शासनाचा जी आर संपूर्ण वाचायचा असेल, पाहायचा असेल तर हा महाराष्ट्र शासनाचा जी आर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही महाराष्ट्र शासनाचा जी आर बघू शकतात.